नमस्कार. माझ्या धाकट्या मुलीचा जन्म झाल्यापासून मिशी काढेपर्यंत तिने मला विदाऊट मिशी बघितलंच नव्हतं. हां, म्हणजे मी जेव्हा मिशी काढून घरी गेलो तर हां, असं झालं होतं. अरे तुझा वरचा ओठ बारीक आहे जरा, इथपर्यंत डिटेल डिटेल्स इथपर्यंत आहेत की वरचा ओठ पातळ आहे वगैरे. ते मला सुद्धा बघताना, मला स्वतःला बघताना गंमत वाटली की अरे बापरे, असा होतो की मी लहानपणी वगैरे. आणि मग ते केस सोनेरी केले होते, मी वेगळाच दिसत होतो मी. नाटकातसुद्धा एंट्री घेतली, लोकांनी मला ओळखलं नव्हतं. एक दोन तीन दोन तीन मिनिटांनी त्याने मला, मग मी केस काळे केले, कारण नाटक पण ओळखायला तर पाहिजे, हा कोण आला वगैरे नको, इथपर्यंत नको ना. तर बोंबिलवाडीचा अख्खा आमचा सगळ्यात गमतीची शूटिंगची गंमत अशी होती की बोंबिलवाडीत जेवढे कलाकार आहेत ते सगळे नाटकातले आहेत. त्यामुळे नाटकात जी आम्ही मजा करत होतो, म्हणजे जी मजा करतो आपण नॉर्मली कलाकार मंडळी रिहर्सलमध्ये काय किंवा प्रयोग करताना काय, तीच मजा आम्ही तिथे रिहर्सल आणि शूटिंग करताना करत होतो. म्हणजे एका पॉईंटला आमच्या दिग्दर्शकाला सांगायचं सांगायला लागायचं, आधी आहेत ती वाक्य बोला आणि मग आपण ॲडिशन्स वगैरे आपण नंतर करू, आधी आहेत ती वाक्य बोला, ती छान बोला आणि मग आपण पुढचे ॲडिशन्स करू. थोडक्यात आज आपण नाटकाची रिहर्सल जेव्हा करतो तेव्हा रिहर्सलमध्ये ज्या गमती जमती करतो किंवा जे जे सुचतं ते आपण करत जातो. तसंच सिनेमाचं सुद्धा होतं या बोंबिलवाडीचं. आणि मी तर इतक्या वर्षांनी चित्रपट केला होता, म्हणजे मुंबई पुणे मुंबई तीन नंतर मी म्हणजे पाच सात वर्षांनी चित्रपट केला. आणि मुळात हिटलरची काय आता हे सगळे सांगतात ते बरोबर आहे. मी एकदा मधुगंधाला काही महिन्यांपूर्वी मेसेज टाकला होता की मधुगंधा, मला काहीतरी असं वेगळं करायला मिळालं तर आवडेल, Villain करायला मिळालं तर आवडेल, असं मी तिला म्हटलं होतं.
Villain villain.
बरं ते नाटकातलं होतं बरं, नाटकासाठी होतं ते, नाटकासाठी होतं ते, चित्रपटासाठी किंवा सिरियलसाठी नव्हतं. मग तिने फारच ते मनावर घेतलं आणि हळूच मला तिने मेसेज टाकला की नाटकासाठी नाही पण एका चित्रपटासाठी तुला व्हिलन म्हणून करायला आवडेल का? म्हटलं नको, चित्रपट म्हटल्यावर वीस दिवस बावीस दिवस आणि माझे प्रयोग लागले सगळे, ठीक आहे ना बघूया ना, असं करत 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 ती घुसली आणि मी त्याला बळी पडलो. आणि जेव्हा तिने मला हिटलरचा फोटोच दाखवला तेव्हा मी म्हटलं कुठल्या अँगलने हे हिटलर मी दिसतोय किंवा असा हिटलर कसा असू शकतो वगैरे बऱ्याच गोष्टी निघाल्या. मुळात हिटलर बोंबिलवाडीत कसा आला त्याची वन लाईन त्यांनी मला सांगितली की तो जर्मनीतून निघाला लंडनला जायला आणि एक लेफ्टनंट चुकला म्हणून तो बोंबिलवाडीत आला, अशी त्याची.